जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र पोलीस भरती जे काही प्रकरण आहे दोन हजार चोवीस ते अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि ही जी काही पोलीस भरती आहे ही आली आहे दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ची भरती आहे. ठीक आहे, तर याची जी काही पुढच्या भरती आहे, अजून या पोलीस भरतीचा टप्पा पूर्णपणे संपला नाही तोवरच दुसऱ्या भरतीच्या किंवा पुढची पोलीस भरतीची घोषणा करण्यात आलेली आहे. एकंदरीत आज तुम्ही न्यूज मध्ये पाहू शकतात, एकंदरीत आज आलेला आहे पोलीस रिक्वायरमेंट डिसेंबर मध्ये, म्हणजे पोलीस दलात भरती होण्याची संधी डिसेंबर मध्ये पुन्हा होणार पोलीस भरती आणि राज्यामध्ये साडेसात हजार पद आणि मुंबईमध्ये बाराशे पदांसाठी ही पोलीस भरती होणार आहे. बघा मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही वारंवार बोलतोय, बाळांनो टेन्शन घेऊ नका. यावर्षी जरी कोणत्या ना कोणत्या कारणास्तव कोणत्या ना कोणत्या तुमच्याकडून छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तरी सुद्धा जास्त टेन्शन न घेता पुढचं जे येणारा काय काळ आहे त्याची पुढची येणारी जी काही भरती आहे त्याचं तुम्ही प्लॅनिंग आत्तापासूनच केलं पाहिजे. वेळ कमी आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांसाठी ठाण्यामध्ये घाटकोपरमध्ये आपली अकॅडमी चालू आहे. कमीत कमी खर्चामध्ये संपूर्ण पोलीस भरतीची तयारी तुम्ही आत्तापासूनच करू शकतात. आत्ताच नवीन बॅच आपली पंधरा ऑगस्ट पासून सुरू झालेली आहे. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर बघा मित्रांनो, त्याच पद्धतीने मित्रांनो ऑनलाईन सुद्धा बॅचेस चालू आहे, ऑफलाईन पण आहे. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉन्टॅक्ट करायचा. तर बघा आजच्या न्यूज मध्ये नेमकं आपल्याला काय म्हटलेलं आहे बघा, राज्यात पोलीस भरती राबवण्यात आली आहे सध्या आणि टोटल दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास पस्तीस हजार पद भरले गेलेले आहेत. ठीक आहे, जे तरुण यावर्षी पोलीस भरतीपासून वंचित राहिलेले आहेत त्यांना एक संधी अजून मिळणार आहे. सध्या मागच्या वर्षामध्ये दोन वर्षामध्ये एकदा सतरा अठरा हजार पदांची भरती झाली आणि नंतर सतरा हजार पदांची भरती झाली, तरी सुद्धा आता भरतीला परत डिसेंबर मध्ये सुरुवात होणार आहे. जवळपास साडेसात हजार म्हणतायत, प्लस बाराशे जागा मुंबईचे म्हणतायत, याच्यामध्ये आणखी वाढ होणार मित्रांनो. बघा लक्षात घ्या, पोलीस भरती जी आहे त्या कोरोना काळामुळे जवळपास तीन ते चार वर्ष भरती झाली नव्हती. ओके, कोरोना काळामध्ये तीन ते चार वर्ष भरती झाली नव्हती आणि त्याचाच परिणाम आता आपण पाहायला मिळतोय. आणि ही जी काही पोलीस भरती आहे ही पोलीस भरती अनेक अडचणी निर्माण आल्या तरी सुद्धा फास्ट प्रोसेस मध्ये कंप्लीट करायला लावत आहे. जवळपास जेवढे पण विभाग आहे पोलिसांचे सर्वांनाच सूचना देण्यात आलेल्या आहेत की ही पोलीस भरती प्रक्रिया लवकरात लवकर संपवा. जवळपास सत्तर टक्के पोलीस भरती प्रक्रिया ही कंप्लीट झालेली आहे. मुंबई सोडली तर बाकीच्या ठिकाणी जवळपास मेरिट लागलेला आहे, म्हणजे भरती प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे. आता फक्त मुंबईचा बाकी आहे. आणि या पोलीस भरतीमध्ये बघा, राज्यामध्ये जवळ पंचवीस जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक आणि पाच जिल्ह्यामध्ये बॅट्समनची परीक्षा सुद्धा झालेली आहेत. म्हणजे जवळपास सत्तर टक्के तुम्हाला म्हटलं मी की सत्तर टक्के पोलीस भरती प्रक्रिया ही कंप्लीट झालेली आहे. बघा बाळांनो, या वर्षी एक मार्काने किंवा दोन मार्काने तुम्ही राहिला असाल किंवा नव्याने जर तुम्हाला सुरुवात करायची असेल की सर मी याच वर्षी मैदानामध्ये उतरतोय, तर बघा तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे, एक चांगली संधी आलेली आहे. आता काही मुलांना प्रश्न पडला असेल, सर खरोखर एवढ्या पदांची भरती डिसेंबर मध्ये होणं शक्य आहे का? बघा मित्रांनो, आता ही जी काही पोलीस भरती आहे ही सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत कंप्लीट होत जाईल, मेरिट लागून वगैरे कंप्लीट होऊन जाईल. ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत ट्रेनिंगला सुद्धा जातील. त्याच्यानंतर डिसेंबर मध्ये नवीन पोलीस भरतीची ऍड येणार, हे शंभर टक्के आहे. डिसेंबर मध्ये नवीन पोलीस भरतीची ऍड येणार. ऍड आल्यानंतर कमीत कमी एक महिना आपल्याला फॉर्म भरण्यासाठी टायमिंग दिला जातो आणि टायमिंग दिल्या गेल्यानंतर साधारणपणे आपण जर बघितलं एकंदरीत जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला ही भरती प्रक्रियेला सुरुवात होणार. बघा, जानेवारीच्या एंडिंगला अथवा फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये ही भरती प्रक्रियेला स्टार्ट होणार, म्हणजे जस्ट तुमचा उन्हाळा लागणार ना लागणार ही भरती प्रक्रियेला सुरुवात होणार. आणि या वर्षी सुद्धा नेहमीप्रमाणे मुंबईला या जागा जास्त असणार आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला सर्वात मोठी संधी परत एकदा मिळणार आहे. असं याच्या अगोदर भरतीच्या इतिहासामध्ये कधीच घडलं नाही. पहिल्यांदा अठरा हजार पदांची भरती, नंतर सतरा हजार पदांची भरती आणि आणखी जवळपास सगळे मिळून नऊ हजार पेक्षा जास्त पदांची भरती, असं आतापर्यंतच्या इतिहासात घडलं नाहीये, परंतु ते होतंय आणि याचाच फायदा तुम्ही नक्कीच घ्या. लक्षात ठेवा, ही संधी तुम्हाला मिळत आहे. त्याच्यानंतर भरती प्रक्रिया कधी होईल काय होईल गॅरंटी नाही. ठीक आहे, भरती प्रक्रिया कधी होईल काय गॅरंटी नाहीये, परंतु या जी काही निघणार भरती आहे त्यामध्ये नक्कीच तुम्ही संधीचं सोनं करून घ्या. ओके, आता काहींना असाही प्रश्न असणार आहे की सर विधानसभा निवडणुका पण तेवढ्याच होणार, ओके, विधानसभा पण निवडणुका आहेत. मग अशा विधानसभेचा निवडणुकीचा काही परिणाम तर बघितलं आपण यावर्षी या भरतीला लोकसभाचं सुद्धा इलेक्शन होतं, त्याचा परिणाम नाही झाला. साधारणतः आचारसंहिता एक दीड महिना असेल तेवढं सोडून बाकीचं फॉर्म बिम तर भरून घेतील जात घेतले जातील आणि मग आचारसंहिता संपल्यानंतर ग्राउंडला प्रत्यक्षात सुरुवात होईल, असं होऊ शकतं आणि हे शक्य आहे मित्रांनो. फक्त सांगायचं एकच आहे मला, तयारीला जोरात लागा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.